सतशास्त्राचे निवळे, जन्म मृत्यूची निमाळे, निस्तरे रान. शब्द वाचतात तुम्ही, पण शब्दाच्या भावार्थावर जेव्हा मन जातं तर ते मन रांग होतं. मग तुम्ही भावार्थाकडे जात नाही, शब्दाकडे जातात. हे दोन गोष्टी कबूल आहेत का?
हो.
आहेत की नाही? मग ऐका, सतशास्त्राचे निबळे, सतसंग प्रबळे. साधूच्या संगतीमध्ये साधकानं जी ज्ञानाच्या प्राप्तीची साधना श्रवणाची केली तर साध्य हाता सद्गुरू देतात. पण साधना जर तीव्र असली तुमची, अधिकार जर उच्च असला, भक्ती जर श्रेष्ठ असली, भगवंताची प्राप्तीची इच्छा असली, वेदांत शास्त्रावर तुमची बैठक असली आणि उपदेशाची तलवार असली, बोधाचा चमत्कार असला, अंतःकरणाचा परमात्मा एका क्षणात प्रगट होतो. त्याला सतशास्त्राचे निबळे. 750 वर्षापूर्वीची माऊली आता आपण अजून सांगायला, सतशास्त्राचे निबळे. सत म्हणजे आत्मस्वरूप आहे, शास्त्र म्हणजे वेदांत आहे, त्याच्या चिंतनानं अज्ञानाचा मळ जात आहे, भगवंताची ओळख होण्याला सुरुवात आहे, जगताचा भ्रम तिथं नष्ट होतो आहे, हृदयात परमात्मा प्रगट होतो. हे शास्त्राचं बळ आहे. बापरे.
साष्टांग दंडवत कोटी कोटी
साष्टांग.
तुम्हाला आता काय म्हणले पुराण मला सांगू नका, आता विषय नाही घालता ना. मीराबाईं काढ लागले. मी म्हणलं त्याचं आहे प्रेम आहे, पोरगी त्या माहितीच आहे, पण ही अलीकडची आहे आणि ही शेवटची आहे. हा पोरगी तुमचीच आहे, आम्ही कुठं नाही म्हणतो, पण तुमच्या पशी असताना सुद्धा ही लोकांची तुम्हाला माहिती आहे, माहिती की नाही? तसं आत परमात्मा आहे, तो मी सुखनिदान आहे, त्याचा मला संबंध नाहीये, मला देहाचा संबंध आहे. आणि देहाच्या ओळखीमध्ये दुःख आहे आणि देहाच्या बाधामध्ये सुख आहे. देहाचा बाध ज्ञानानं होतो, देहाचा संबंध मायेमुळे घडतो, देहाचं प्रेम पापामुळे येतं, आणि देहाची जी स्थिती आहे प्रगट ती अविद्येमुळे सतत राहती. ती भ्रांतीमध्ये बुद्धी जाती तेव्हा ती वाहत जाती, आणि तेव्हा ती कर्मामध्ये सतत राहती आणि स्वतःची ओळख संपती, पाप पुण्याची ती स्थिती, त्याला अज्ञानाची रीती, जन्म मृत्यूची भ्रांती, तेव्हा ती कोणची भक्ती? बापरे बाप, सूक्ष्म बोलले बरं का खूप, ज्याला नजर त्याला कळन, आणि खूप सूक्ष्म आले.
किती सखोल आहे ज्ञान. तीच बुद्धी भ्रांतीत आहे आणि तीच वृत्ती वेदाकडे, तीच बुद्धी श्रवणाकडे, तीच बुद्धी सत्तारूपाच्या ओळखीकडे, सतशास्त्राचे निबळे. हे बोला नाही मी.
बळे. हो.
मावशी ही जर सांगत बसत तर ज्ञानेश्वरी संपणार नाही. एवढंच निघाल्या एका एका शब्दावर सत्य सांगायला ना, सतशास्त्राचे निबळ, बळ म्हणजे ताकद, शक्ती, अग्नीची शक्ती जळवून टाकण्याची, सतशास्त्राची शक्ती अज्ञानाला भस्म करण्याची, जाळण्याची बळ सतशास्त्राचे निबळे.
बळे. हो. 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 हो.
तुम्ही वाचताना एवढं करता का विचार?
नाही.
बोट फिरायला वेळ नसते, टार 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 टार. कुठं ओवी संपली कळते का?
हा.
काय बोलले समजतं का? बुद्धी जागी होती का? अज्ञान भस्म होतं का? मी कोण कळतं का? मौलीचा उपदेश होतोय का? जगतात आवाज जाते का?
नाही.
काय होते मग? पुण्य. दुसरं काय होणार आहे?
हो.
घ्या त्याला आवड कळवाट, कोटाळू कोटाळू, स्वर्गात जायला मरायला. भगवंत कशी कुठं जाते ते?
नाही.
जेव्हा ओवीचा प्रसाद शास्त्राचे निबळे, त्याचं बळ तयार होतं ज्ञानाचं, अज्ञान उरतच नाही, नाही राहतच नाही अज्ञान. सूर्य उगवला अंधार राहते का?
नाही.
साखर खायला तिखट लागते,
नाही.
ज्ञान झालं अज्ञान टिकतं का?
नाही.
हेच उत्तर ते सतशास्त्राचे सतसंग प्रबळे, प्रबळे सतसंग हे चिंता, हे सतसंग म्हणते.
हो. हो.
लेकरू माझं त्याला म्हणतात माझं घर माझं दार, सत्संग आहे का ते?
नाही.
घाण आहे सगळं. वृत्तीमध्ये तेच घाण भरली, लिंग ते तसाच उरला आणि जगात फिरला मृत्यू लोकात.
हो.
बाई म्हणते मी हुशार आहे. काय हुशार आहे का? भांगार बाई आहे की नाही?
हो.
संसार शिकतात फिरती, स्वतःला छान समजती आणि मी आठ केलं म्हणते संसार. पुन्हा सांगती <laughs> संसार करावा का बाजूला सारावा?
बाजूला सारावा.
त्यामध्ये आम्ही केला आणि आम्ही होतो म्हणतो तुझं घर आहे, जाऊन बघ ना वरी होतं का नाही घर तुझं, राहते की नाही ते. मला बायका आवडतं काय का मी आहे म्हणून घर आहे. बायका चले भरम असते, मी आहे म्हणून तर सगळं बघितलं, त्याच्यामुळे असं का काही याचा बाजार सगळा.
आहे तसा आहे.
मग सतसंग प्रबळे, सतशास्त्राचे निबळे, मृत्यूची निमाळे, निस्तरे रान. जन्म आणि मृत्यूचं जे बराडे डोंगर, त्याचं उल्लंघन करून जीवात्मा परमात्मा मध्ये विलीन होतो.
हो.
हे सतशास्त्राचं फळ आहे. आता चलते पुढे, बस झाला अंधार पडायला थांबत नाही, आता चलते चट चट चट. बरं की?
हो.
ते वेळी आत्मानंद अगमे, ते वेळी सतशास्त्र श्रवण केलं, त्याचं बळ तयार झालं, सतसंगाचा शक्ती तयार झाली. मग त्यावेळेस काय होतं?
ते वेळी आत्मानंद अगवे, मग त्यावेळेस सगळा आत्मानंदच भोगता येतो, हा बाकीचा आनंद विलय पावतो. दुसऱ्यात आनंद नाही हे सिद्ध होतं, परमानंद जागृत होतो. बुद्धी त्या ईश्वराच्या आनंदात विलीन होती, ती पुन्हा बाहेर येत नाही, व्यवहार तिला चिटकत नाही आणि ती अज्ञानात अटकत नाही. कारण अज्ञानाच्या सत्संगामुळे अज्ञानाचा नाश होतो, आत्मप्रकाश येतो. आणि मग त्यावेळी आत्मानंद अगवे, सगळा आत्मानंद आत्मानंद आत्मानंद, सगळी विभूती ज्ञानाचीच प्रगती, सगळी सत्ता बदलते, अनुभूती तयार होती आणि भ्रांती जळून राख होती. तीच खरी आत्मस्थिती. आणि ह्याच्यातच राहावं आता आपण. हे आता अभ्यास करायचा आपल्याला की आपल्या भूमिकेतच आपण राहायचं, कुठं वृत्तीवर राहायचं नाही आणि व्यवहाराला शिवायचं नाही आणि गुणाला तर कधी धरायचं नाही. गुणाला फक्त बघायचं, गुणाला पाहणं, येणं आणि जाणं, गुणाचं येणं आणि जाणं. जो पाहतो तो ब्रह्मरूप होतो, गुणाला धारण करतो तो मातीत जातो आणि गुणामध्ये जगतो तो भ्रमामध्ये संपून जातो. असा गुणाचा पगडा बुद्धीवर होतो, अविद्या जिवंत राहती, मुक्ती बाजूला जाती, जन्म मृत्यूचा विळखा येतो आणि जीवात्मा हा दुःख दुःखच भोगतो. <laughs> दोन शब्दावर बोलाले तर 25 आणि 50 वाक्य. काय बरं एवढं ऐकलं का आपण? ऐकलं असं
नाही.
तुमचं माझ्यापासून जुनं कोड आहे वटवृक्ष ऐकलं का? खरं सांगायचं दिव्यांचे तुळस समोर तुमच्या ऐकले हे शब्द?
नाही.
कसं असतं बा की जेव्हा तपस्या पूर्ण होते आणि सत्संगतीची लाभ तयार होतो. जसं एक कोय लावल्या दोन पाने आंब्याचे आणि त्याचं वृक्ष मोठा झाला तर त्याचे पाने मोजता येत नाही आणि फळं मोजता येत नाही. त्या आंब्यानं उगवल्यापासून त्या आंब्याचा शेवट होईपर्यंत किती फळं दिले हे सांगता येते?
नाही.
तसं हे दरवर्षी आंबे 5,000 10,000 किती वर्ष दिले माहितीये का? 200-200 वर्ष आंबा टिकते कोणता कोणता तुटत नसतो आंबा मजबूत. त्याचे फळं मोजता येत का?
नाही.
तसं हे सत्संगाचं फळ आहे. कळालं? ते वेळी आत्मानंद आगमे, मग फक्त आत्मानंद प्रगटतो, हे सगळं भ्रम जातो, जीव आत्मा सुखरूप होतो, आपल्या आनंदातच असतो. व्यवहार जरी केला पण त्याचा राहत नाही. तिथं क्रोध काम हा तिथं उत्पन्नच होत नाही. आत्मानंद अगवे, अगो आत्मानंद राहतो, दुसरं काहीच नाही. मग काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, तिची उत्पत्तीच नाही. ते अंतःकरण म्हणजे भगवंताचं, तिथे भगवंत स्थिती म्हणजे आत्मस्थिती, ती ओळख म्हणजे ईश्वराची, ती सत्ता म्हणजे परमात्म्याची, ती स्थिती म्हणजे आनंदाची, ती व्याप्ती म्हणजे अखंड सत्तेची आणि ती प्राप्ती म्हणजे ईश्वराची. त्याला म्हणतात ज्ञानाची स्थिती. काय वाक्य वाक्य लिहूनच घ्यावं. एका सेकंद येतात ना एक वाक्य.
हो.
हे काय पाठ करून नाही ना, पाठ केलं हे मग हे जेव्हा येतं ते भगवंत देतो पूर्ण.
नाही.
भगवंताची देते देणगी. सनसन येत ते त्यांची ते देतात ना. तसं जे सदा बस वसंत भरवे ते तैसेचे पाटव पावे सद्गुरु कृपेचे. वसंत ऋतू आला तर त्या झाडाला फळण फुलं कमीत का? लदबत्तीने बागन फळ. तसं सद्गुरू आपल्या आयुष्यात आले तर तुमच्यामध्ये मोक्षाच्या फळाला कमीच नाही. वसंत ऋतू आगवे तेव्हा वनामध्ये झाडाला वसंत ऋतू आगमन होतं तर फुलाला कमी नाही, फळाला कमी नाही, सुगंधाला कमी नाही. तसं सद्गुरु रूपे वसंत तुमच्या आयुष्यात आले तुम्हाला मोक्षाला आनंदाला कमीच नाही. कसं रूप करून बोललेत कळतं का मावशी? धन धन वाचायचं पुढे.
साष्टांग दंडवत माऊली.
ते तैसेच पाटव पाटन पावे सद्गुरु कृपेचे. भगवंत बोलतात, ज्ञानोबाराय सांगतात की सद्गुरु कृपा झाल्यावर मग जसं वसंत ऋतूचं आगमन झालं की चौकड फळ फळ फुलं फुलं सुगंध टवटवपणा लसलसपणा बहार येतो, तसा आनंदाला बहार येतो. सद्गुरु कृपे जेव्हा सद्गुरु कृपा आपल्या आयुष्यामध्ये लाभते तर आनंदाला कमीच नाही. असं आपण अनुभवलं ना मावशी, कसं जगलो, संघाच्या वेळेस कसं पळायचो, कसं पाठायला जायचो, काय वेग, काय त्या विद्यानगरला कसे आम्ही जातो. चला आता ऐका, खूपच सुंदर आहे मावशी, नाही म्हणजे लयच भयानक आहे, तुम्हाला ऐकायसारखं. चला, तेथ प्रियाची परमसीमा. ऐका, तेथ तेव्हा सद्गुरूची कृपा झाली, सत्संगाने उच्च सीमा गाठली, आयुष्यात तपश्चर्या घडली, सत्संग अहोरात्र केला, साधू भेटले, संतांची संगती लाभली. मग काय झालं त्याचं उत्तर आहे पुढच्या ओवीत. मग ऐका, गुरुकृपेची तेथ प्रियाची परमसीमा. प्रिय म्हणजे परमात्मा, बुद्धीला आवडतो, तिचा पती तो. मग तिला मिळायला भेटणार ना तो, तिला भेटला तो कोण भेटला? परमात्मा बुद्धीला भेटला. तिने आलिंगन दिलं भगवंताला, ती एकरूप झाली. जेव्हा कडक उन्हाळा असतो, जमिनीला भेग पडती आणि वर्षाव, मेघाचा वर्षाव होतो, त्या पाण्यानं जमीन एक होती. तर तेव्हा ते भंगलेलं कसं भरून निघालं जमिनीला माहित नाही, कारण मध्ये पाणी गेलं, ती तडा गेली जमीन एक झाली. तसं मधला भेद तडा गेलेला भगवंताचा अंतर संपलं आणि बुद्धी आणि भगवंत एकत्र आले. जशी पृथ्वी दुभंगली होती एक झाली, तसं बुद्धी भगवंतान दूर गेली, एक झाली. माऊलीचा परमसीमा, तिथं प्रियाची परमसीमा. उदाहरण किती सुंदर बसलं. जमीन जेव्हा मे मध्ये वैशाख मध्ये तडकते, अंतर होतं, भेग पडते. इकडे जमीन अर्धी फाटली, इकडे अर्धी फाटली, मध्ये भेग पडली. तसा जीवात्मा अज्ञानामुळे बाजूला गेला, परमात्मा भिन्न केला, त्याचा मधला भेदाचा जो तडा गेलेला आहे, अंतर आहे, त्या ह्या सद्गुरु कृपेनं सत्संगानं ते भरून निघाला. एकत्र आले, दोन जमीन एक झाल्या, पाण्यानं केली हे बोधानं वेदानं संतानं केलं. जीवात्मा आणि परमात्मा एका ठिकाणी आले, त्याला म्हणायचं तेथ प्रियाची परमसीमा. प्रिय म्हणजे भगवंत आनंदरूप, त्या बुद्धीला तो परमात्मा मिळाला. काय सुंदर.
काय छान.
पुढे तो भेटे माऊली आत्मा. ते माऊली आत्मा, माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, ते आत्मस्वरूप आहे, आनंद रूप आहे. त्या बुद्धीला ते भेटला, बुद्धी आणि माऊली एक झाली, बुद्धीच माऊली बनली, त्यालाच मोक्ष म्हणतात. तेथ भेटे माऊली आत्मा.
साष्टांग दंडवत माऊली.
माऊली झाली बुद्धी.
हो.
बरोबर आहे ना? देहरूप कुठे? देहातून बाहेर निघाली बुद्धी.
हो.
आत्मचिंतन झालं, साधूचा संगत झाला, वेदांताचं ज्ञान झालं, अंतःकरणाची तपस्या झाली, अज्ञानाची रीती संपली आणि परमात्म्याच्याकडे बुद्धी आलिंगन द्यायला गेली. माऊलीची भेटली परमसीमा पहिल्यांदा.
हो, हो.
आता ती काय मिळाली तर तो भेटे माऊली आत्मा.
हो.
तो कोण भेटला?
आत्मा.
माऊलीच आहे, माऊली आत्मरूपच आहे.
हो.
आणि ते बुद्धीला हे होऊन भेटला, बुद्धीच आत्मा झाली म्हणजे माऊली झाली.
हो. हो.
त्याला म्हणतात मोक्षाची दीक्षा दिली.
हो.
बापरे.
साष्टांग दंडवत.
ताई.
जर अंतःकरणात येत नाही तर मला मी कोण कळत नाही. किती उदाहरण सुंदर आहे.
हो.
ते वाचून तुमचे तसेच आहेत ना पारायण लोकांचे, शब्दावर फिरवायचे बोट कव मरूस तर तेच. पण अवलोकन करा बुद्धीच्या द्वारे, मग तो तुम्हाला प्रसाद देतो. असं वरवर वाचला काय परिणाम होत नाही, परिणाम नाही होत, तुम्हाला फळ नाही येत, मोक्षस्थिती बघतोच येत नाही.
नाही, नाही होत नाही.
कारण शब्द शाब्दिकच आहे ना, डोळ्याला बघतोच मध्ये दिसतात, शब्दाचा बोध हृदयाला दिसतो ना, कळतो ना.
हो. हो.
डोळ्यानं बघणं आणि अंतःकरणाने ते जाणणं आणि बुद्धीनं तसं होणं पुढची अवस्था आहे.
हो. हो.
तसं होणं कुठं काय कळतच नाही, तर होण्याची कुठं ताकद आहे. पाहणंच आहे ना नजरेनं, होणं कुठे?
हो.
पाहणं वेगळं आणि होणं वेगळं, कळणं वेगळं, अनुभवणं वेगळं, अवस्था वेगळ्या आहेत. मोक्ष एक करू नका गचडी. चला.
बुद्धी बुद्धी ओके.
<laughs> ये शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारता न सिद्धि सवाप्नमवाप्नोति न सुखम न पराम गतिम. न सुखम न पराम गतिम, न सुख बी नाही तिला गती बी नाही, माझी प्राप्ती बी नाही. माझं चिंतन नाही केलं, मला नाही ओळखलं, आत्मचिंतनात नाही आलं, बुद्धीचं वैभव नाही वाढलं, तिचा अधिकार नाही वाढला, तपस्या नाही.
ओवी राहिली ना. एक ओवी राहिली ना.
परमसीमा तो भेटे माऊली आत्मा, ते खेवी आटे डिंडिमा संसारी कहे. बापरे. <laughs> हे संसारिक त्रिताप बसतो तर काय त्रास होत नाही तुम्हाला? संसारिक हे म्हणजे त्रिताप आहे ना, हे आध्यात्मिक आधी भौतिक, त्याचं काही चालत नाही. बुद्धी भगवंता ते ताप कशाला देईल? ताप संपला, त्रिताप संपला, मग ते हे सगळं सुटलं. ठीक आहे, आता पुढचं. ऐसा जो काम क्रोध लोभा, ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करून ठाकी उभा. झाडलं त्यानं काम क्रोध आलं, म्हणजे ऐकलं म्हणजे झाडलं त्याला नाही, तसं व्हावं लागतंय. ऐकून होते का?
नाही.
अधिकाराची परमसीमा पाहिजे, संताची ओळख पाहिजे, सद्गुरूची कृपा पाहिजे, सतसराचं बळ पाहिजे, तपस्या अगदी पाहिजे, आणि बुद्धीला त्या ईश्वराची ओळख झाली पाहिजे आणि तपस्या भयानक पाहिजे, तर तेव्हा हे घडतं. झाडून टाकते ते. काय झाडलं बघा, काय झाडलं बघा. ऐसा जो काम क्रोधा लोभा, तीन काम क्रोधाने लोभा, झाडी करुणी ठाके उभा, तोच एवढिया लाभा गोसावी होया. मग त्याला माझा लाभ होतो. गोसावी म्हणजे वैराग्य धारण होतं, त्याचा संबंध जातो म्हणजे गोसावी. बुद्धीचा, देहाचा, जगताचा, कर्माचा, पाप पुण्याचा, जेव्हा मृत्यूचा संबंध ते विच्छेद होतो, मला तो प्राप्त होतो, तो गोसावी झाला. गोसावी सोडलं की नाही घरदार नातं, तसं त्याने बुद्धीने सगळं सोडलं. गोसावी शब्दाला फार महत्व आहे. <laughs> लय सुंदर आहे. चला, झाला का एक तास? आपण खाली येऊ.
5-10 झाले, राहू द्या.